नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या गणिताला आपल्याला सरळ रूप द्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण अधिकच्या टर्म एका बाजूला आणि वजाच्या टर्म दुसऱ्या बाजूला लिहूया. तर अधिक कोण कोण आहे 13.87 आणि 11.96 यांची अगोदर बेरीज करून घेऊया. बघा 13.87 अधिक 11.96 आणि इथे वजा आहे आणि हे वजा आहे, वजा आपण कॉमन काढूया जेणेकरून संख्येमध्ये किंवा किमतीमध्ये बदल पडणार नाही. मग 9.64, आता इथे येईल अधिक, अधिक 15.83 मध्ये आत कंसाच्या मध्ये बेरजेचं चिन्ह लिहिणे ही संख्या बदलत नाही, किंमत बदलत नाही. या वजाने 9.64 ला गुणलं तर वजा होते आणि वजा गुणिला अधिक वजा. मग यांची बेरीज करून घेऊया. हे 7 आणि 6 13, 13 3 हातचा 1, मग 1 आणि 9 10, 10 आणि 8 18, 18 8 हातचा 1, 1 आणि 1 2, 2 आणि 3 5, 1 आणि 1 2, 25.83 वजा 4 आणि 3 7, हे 6 आणि 8 14, ठीक आहे, 14 4 हातचा 1, 5 आणि 1 6, 6 आणि 9 म्हणजे 15, ठीक आहे, 1505 हातचा 1, 1 आणि 1 2, म्हणजे आपल्याला आता 25.83 वजा 25.47 आता यांची करायची आपल्याला वजाबाकी. आता हे 3 7 जात नाहीत तर एक हातचा घ्या, 13तून 7 गेले 6 राहिले, ठीक आहे, 6 इथे राहिले 7, 7 वजा 4 3 दशांश. आता हे 25 वजा 25 म्हणजे 0, हे झालं आपल्याला 0.36. आता हे 0.36 आहे म्हणजे याचा अर्थ आता इथे दशांश 2 घरं सरकून डावीकडे 2 घरं सरकून आहे, याचा अर्थ 36 ला आपण 100 ने जेव्हा भाग देतो, 36 ला आपण 100 ने भाग दिला तर याला आपल्याला काय लिहिता येते 0.36. मग आता 36 आणि 100 ला कोणत्या संख्येने भाग जातो, 4 ने भाग जातो, 4 9 36 आणि 100 ला 4 ने भाग दिला तर भाग बसतो 25चा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे 9/25. ठीक, बघा एखाद्या संख्येमध्ये जर 2 घरं सरकून असेल तर त्या संख्येला 100 ने भाग दिलेला असतो आणि एक घर सरकून असेल तर त्या संख्येला 10 ने भाग दिलेला असतो. बघूया पुढील गणित. बघा यामध्ये पण आपल्याला सेम, आता इथे 37.21 अधिक 41.13 अधिक 41.13 वजा कॉमन काढा, मग आतमध्ये आपल्याला भेटेल 26.34 अधिक 34.78. आता या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून बेरीज करून घ्या. तर या दोघांची बेरीज बघा आता, किंवा 1 आणि 3 4, ठीक आहे, हे 2 आणि 1 3 दशांश, 1 आणि 7 8, 3 आणि 4 7, म्हणजे आपल्याला यांची बेरीज मिळेल 78.34. वजा हे 4 आणि 8, 8 आणि 4 12, 1202, हातचा 1, 1 आणि 7 8, 8 आणि 3 11, 1101, हातचा 1 आला, तर 1 आणि 4 5, 5 आणि 6 11, परत 1 आणि हातचा 1 म्हणजे 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, वजा 61.12. आता यांची आपल्याला सिंपल वजाबाकी करायची, तर 4 वजा 2 2, 3 वजा 1 2 दशांश, 8 वजा 1 7 आणि 7 वजा 6 म्हणजे 1. आता आपल्याला काय मिळालेलं आहे 17.22. आता किती घरं सरकून आहे दशांश, तर 2 घरं डावीकडे. याचा अर्थ दशांश जर आपण काढला तर 1722 या संख्येला 100 भाग दिलेला आहे. ठीक आहे, तेव्हाच ते आपल्याला काय मिळालं 17.22. मग आता 1722 छेद 100 याला जर आपण 2ने भाग दिला तर 8चा भाग बसतो बे आठ 16, 1 उरला म्हणजे 12, बे सखम 12 आणि बे एक बे म्हणजे 861 छेद 100ला 2ने भाग दिला तर 50. आता 861ला 50ने भाग द्या, व्हिडिओ पॉज करून तुम्ही भागाकार करून घ्या, तर इथे उत्तर मिळेल आपल्याला 17.11 छेद 50.